त्यामुळे त्या सुरू होत्या.
निवडणुकीच्या काळामध्ये एखादा उमेदवार नाराज असणे की पक्षाच्या विरोधात एखादं स्टेटमेंट करणे हे चालत असतं, परंतु मला वाटतं मग याचा अर्थ असा होतोय की यांना देशाच्या प्रगतीशी किंवा देशाच्या एकात्मतेशी काही घेणं देणं नाही. म्हणून तो जी जाहिरात काढली ते यासाठी की तुम्हाला जल्लोष कुठं साजरा करायचा आहे, भारतात करायचा का पाकिस्तानात करायचा, हे एक शंकेचं वातावरण जे आहे त्याबद्दलची असेल ती जाहिरात आहे.
विजय वडेट्टीवारांनी उज्ज्वल निकम यांच्यावरती गंभीर आरोप केला. जो 26/11चा हल्ला झाला होता त्या हल्ल्यातला जो आरोपी होता अजमल कसाब, त्याला बिर्याणी दिली अशा स्वरूपाचं जे वक्तव्य होतं उज्ज्वल निकमचं, तर त्याच्यावरून सुद्धा त्यांनी घुमजाव केला होता, कोण कशाला बिर्याणी दिला असं ते म्हणले होते. आणि त्यानंतर हेमंत करकरे यांचा जो खून झाला होता तर तो या दहशतवाद्यांच्या बंदुकीतल्या गोळीने झाला नव्हता, तर एका पोलीस अधिकाऱ्याच्या बंदुकीतली ती गोळी होती, RSSला समर्पित असलेली दडवून ठेवलं होतं. आणि असं सत्य कोर्टापासून दडवून ठेवणाऱ्या देशद्रोह्याला तिकीट का दिलं वडेट्टीवारांनी?
असे बिनबुडाचे आरोप करणं योग्य नाही. ज्या उज्ज्वल निकम साहेबांनी देशद्रोहाला फाशीवर लटकवलंय, पूर्ण ताकदपणाला लावलेली आहे, त्यांना किती धमक्याचे फोन आले होते हा का Maharashtra जाणतोय. त्यांच्यावर कशा प्रकारचा हल्ला करायचा याचे प्लॅनिंग सुद्धा अनेक वेळेला कट कारस्थानी उधळवलेलं आहे. आणि तुम्हाला जर आताच बोलायचं होतं तर तुम्ही 2.5 वर्ष सत्तेत असताना या गोष्टीचा उल्लेख सुद्धा का केला नाही हा माझा प्रश्न आहे. म्हणजे एखादा माणूस देशासाठी समर्पित होऊन काम करणारा जर लोकसभेमध्ये जाऊन आणखीन प्रखरपणे देशाची बाजू मांडू शकतो किंवा देशाच्या हितासाठी बोलू शकतो, असा माणूस जेव्हा जातो तर त्याच्यावर असे ऑब्जेक्शन घेणं मला वाटतं हाच खरा देशद्रोह आहे. सरकारी वकील बनून पैसे कमवता येत नाही. अनेक वकील आहेत, नामांकित वकील आहेत, त्यांची जर फीस पाहिली आणि सरकारी वकिलाचं जर पाहिलं, पैसा कमवण्याचा जर उद्देश असता तर निकम साहेबांनी ते कधी तेव्हाच केलं असतं. परंतु देशासाठी मला काम करायचंय, देशद्रोहाला मला गाडायचंय. अनेक लोकांना जेलमध्ये टाकणारे उज्ज्वल निकम जे आज देशाला परिचित आहेत आणि म्हणून अशा व्यक्तीवर आरोप करणं हे चुकीचं आहे. आणि असे बिनबुडाचे आरोप केल्यानंतर सुद्धा जनते तुम्हाला तुमच्या बाजून राहणार नाही, तर जनता तुमचा निषेध जरूर करेल.
ठाकरे सुद्धा कोकणात होते, शिवसेनेचे सन्माननीय पक्षप्रमुख आदित्य ठाकरे सुद्धा होते. प्रकल्पांना विरोध का होता आहे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. Maharashtra तले चांगले प्रकल्प गुजरातला पळवण्याचं काम सुरू आहे.
संजय राऊत कुणावर टीका करू शकतो, त्या टीकेला आता अर्थ नाही आणि त्याच्यावर आता बोलणं सुद्धा उचित नाही. विद्वानाच्या पलीकडची विद्वत्ता त्याच्याकडे आलेली आहे.
मधु दंडवते असेल, नाथ पै असेल, हे खऱ्या अर्थानंच संसद रत्न होते आणि त्यांच्या पंक्तीमध्ये जो माणूस विनायक राऊतला बसू शकतो तो काहीही करू शकतो, म्हणून त्याच्यावर आता बोलणं योग्य होणार नाही.
सध्या हे जे नवीन मोदी शहांचे भक्त झालेत ते खरोखर Maharashtra चे सुपुत्र आहेत का, असाही सवाल त्यांनी विचारला.
<laughs> आम्ही Maharashtra चे नाही, देशाचे नाहीत, लंडनचे आहोत. कोणत्या गोष्टीवर बोलता काय, त्यांना काही अर्थहीन बोलणं मला वाटतं आता हे लोकांना पसंत पडत नाही. म्हणून त्यांचं जे काही वक्तव्य असेल ते त्यांना लखलाभ, त्यांच्या पक्षाला लखलाभ. उबाठा गटाच्या ज्या ध्रुवीकरण झालंय त्यासाठी जर जबाबदार असेल तर सर्वात एक नंबरवर हे महाशय संजय राऊत आहेत.
त्यांनी नाथ पै यांचा उल्लेख केला, ज्यावर तुम्ही बोललातच. ते नाथ पै पंडित नेहरू यांचं भाषण ऐकायला थांबायचे असं उल्लेख केला आहे संजय राऊतांनी आणि नारायण राणेवर टीका केली आहे.
अहो, नाथ पै हे मोठेच माणसं व्यक्तिमत्व होतं. या Maharashtra ने देशाने त्यांना मान्यता दिलेली आहे. मधु दंडवते रेल्वे मंत्री असताना मधु दंडवते चाललेच, त्याचा एक अभिमान होता. कोकणाच्या माणसाचा एक वेगळा ठसा Maharashtra त नाही देशामध्ये उमटवला गेलेला आहे. म्हणून जे म्हणतात ना की सगळ्यात जास्त भारतरत्न हे कोकणातलेच आहे. महाराज शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांपासून बाबासाहेब आंबेडकरपर्यंतचा सगळा इतिहास हा कोकणाकडून लिहिला गेलेला आहे. म्हणून त्या भूमीमध्ये सगळे रत्न जन्माला आले आहेत. म्हणून टीका करताना सुद्धा एक लेवलने टीका केली पाहिजे. यांनी हे त्यांचा रेफरन्स देऊन एखाद्या पक्षाच्या नेत्यावर जर टीका करत असेल तर हे यांचं अज्ञान आहे. खऱ्या अर्थानं हा प्रचाराचा टप्पा पहिला टप्पा असेल, दुसरा टप्पा असेल, तिसरा असेल, परंतु तिसरा टप्पा हा सर्वात जास्त गाजल्या गेला. वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांनी जर पाहिलं तर सर्वीकडे सभा घेण्याचा धडाका लावला होता. नात्यागोत्याचं राजकारण आलं, काही लोकांना सिंगम बनण्याचा थोडासा खाऊस भागून घेतली आणि सर्वसामान्याच्या प्रश्नाला सोडून इतर मुद्द्यावरच हे तिसऱ्या टप्प्याची निवडणूक गेली असं एकंदरीत पाहायला मिळतं. पीएम साहेबांच्या सुद्धा सभा त्या ठिकाणी त्या भागामध्ये जास्त झाल्या, त्याची सुद्धा काही लोकांना पोटदुखी झालेली. परंतु एक निश्चित आहे, जो आम्ही आमच्या तर्फे जो काही सर्वे केलाय त्या सर्वेमध्ये या तिसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा महायुती ही आघाडीवर असेल असं एकंदरीत चित्र आहे.
चौथा टप्पा आणि पाचवा टप्पा मला वाटतं आता खऱ्या अर्थानं काही लोक विकासाच्या मुद्द्यावर बोलतील अशी अपेक्षा आहे. कुणी कुणाला चांगलं बोलणं किंवा कुणी कुणाला चांगलं एखाद्याची तारीफ करणं सुद्धा काही लोकांच्या पचनी पडलेलं नाही. मोदी साहेबांनी एक सहानुभूती म्हणून म्हणा किंवा एक रिलेशन म्हणून म्हणा, उद्धव ठाकरे साहेबांच्या बद्दलचे जे काही आदराचे भाव उद्गार काढले त्याचं उत्तर आपण सर्वसामान्य जनतेने पाहिलं की कशा पद्धतीने देण्यात आलं. म्हणून आता हे राजकारण एक वेगळ्या दिशेला निश्चित जाईल. खिडक्या उघड्या आहेत की दरवाजे उघडे आहेत यापेक्षा आता एकमेकाचे वैरी किती निर्माण होतील असं एकंदरीत चित्र आता पाहायला मिळतंय. म्हणून महायुतीचे जे काही उमेदवार निवडून येणार आहे, ह्या निवडून येण्याची भीती म्हणून या भीतीपोटी काही लोकांनी अपप्रचार करणे किंवा काही सिंगम स्टाईल बोलणे हे सुरू केलेले आहे. परंतु असं वैयक्तिक स्वभाव असलेले काही स्वभाव असलेले माणसं असं जेव्हा ॲक्टिंग करतात त्या टायमाला ते जनतेला पसंत पडत नाही. म्हणून आजच्या घडीला तरी महायुतीचे सर्व उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
ओके. दुसरा मुद्दा असा आहे की मोहित कंबोज जो आहे त्यांनी असा आरोप केला की देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात मोठा कट होता.
मोहित कंबोजने जे काही आरोप केलेले आहेत त्या आरोपामध्ये सुद्धा अनेक बाबीचे तथ्य सुद्धा त्यात दडलेलं आहे. देवेंद्र फडणवीसच काय, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या बद्दल सुद्धा यांचा घात कसा होईल, यांच्यावर अटॅक कसा होईल, हाही प्रयत्न त्या काळच्या सरकारने केला होता. आणि त्याचा परिणाम म्हणून Maharashtra ला माहिती आहे की त्यांना Z+ची सुरक्षा सुद्धा देण्यात आली नव्हती. पोलिसांच्या अहवालानुसार प्रत्येकाला सुरक्षा पुरवावी लागते, त्यांची एक कमिटी असते. आज उबाठा गट असेल किंवा त्यांचे कोणी इतर नेते असेल त्यांना सुद्धा जी सुरक्षा दिली जाते ती पोलिसाच्या रिपोर्टनुसार दिली जाते. परंतु जाणून बुजून जो अधिकार आपल्याकडे आहे त्याचा गैरवापर कसा करायचा ह्या आघाडी सरकारच्या काळामध्ये लोकांनी पाहिलेलं आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस असतील की आमच्यासारखे सर्वजण असतील यांना कुठंतरी यांच्याबद्दलचा राग या आघाडी सरकारच्या मनात होता आणि त्याचा बदला घेण्याचं काम हे वेगवेगळ्या माध्यमातून करायचं षडयंत्र या आघाडी सरकारने निश्चित केलं होतं.
त्यांचा दावा असा आहे की
त्यांच्याकडे जी काही माहिती असेल कंबोज मला वाटतं मुख्यमंत्र्यांकडे आणि उपमुख्यमंत्र्यांकडे दिली. आणि जर असा एवढा गंभीर विषय असेल तर त्याची चौकशी या निवडणुकीनंतर केल्या जाईल.
प्रकाश आंबेडकरांनी प्रकाश शेंडगेंचा पाठिंबा काढून घेतला वंचितचा, त्यामुळे चिडलेल्या प्रकाश शेंडगेंनी प्रकाश आंबेडकरांना प्रश्न विचारलाय की वंचित हा वंचितांसाठी आहे की धनदांडग्यांसाठी?
आता पक्षाची काय भूमिका असते, दरवेळेला काही भूमिका ज्या प्रकाश आंबेडकर साहेबांनी बदललेल्या आहेत ते त्यांचे पक्षाचं धोरण आहे, म्हणून त्याच्यावर आम्ही भाष्य करणार नाही. तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यांनी कुणाला पाठिंबा द्यावा न द्यावा आणि काय निर्णय घ्यावा याबद्दल आम्ही त्यांच्याबद्दल कोणतंही भाष्य करणार नाही.
तर त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की 4 जून नंतर उद्धव ठाकरे कदाचित भाजपसोबत जातील, ती तुमच्यासाठी डोकेदुखी असेल.
आमच्यासाठी कसली डोके? उबाठा गटाचे नेते कुठं जातील? आता काही नेते सुद्धा आमच्याकडे सुद्धा येणार आहेत, म्हणून उबाठा गटामधले कोण कुठं जातील कधी कोण फुटतील याचा काही नियम राहिलेला नाही. म्हणून आता उबाठा गटामधले असलेले नेते हे अस्वस्थ आहेत, त्यांना आता कळतंय की हे आता आपल्याला इथं राहून काही जमणार नाही. एक तर कुणाबरोबर गेलं पाहिजे, नसता आघाडीबरोबर सरकारबरोबर जर राहिलो तर आपल्या पक्षाचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही आणि सत्यानाश करणारे सुद्धा त्यांच्यासोबत आहेत.
भाजपनं आज एक जाहिरात दिली वर्तमानपत्रात, त्या जाहिरातीचा मूड असा आहे की विजयानंतर जल्लोष कुठे झाला पाहिजे, भारतात की पाकिस्तानात, अशी जाहिरात दिली. त्याच्यामुळे काँग्रेसने त्या जाहिरातीवर आक्षेप घेतलाय आणि ते निवडणूक आयोगाकडे सुद्धा याची तक्रार करणार आहे.
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही लोकांना पाकिस्तानचा कळवळा आलेला आहे, त्या पद्धतीने विधानं करायला लागलेले आहेत. जे लोकशाही मार्गाने आपण ही निवडणूक लढवली पाहिजे त्याच्यामध्ये जातीचा कसा जातीवाद कसा करता. अहो, लोकशाहीमध्ये निवडणूक लढवणं लढणं हे भाग वेगळा आहे, पण एखाद्याला महान म्हणणं मग कदाचित उद्या त्यांना उद्धव ठाकरे साहेबांपेक्षा विनायक राऊत सुद्धा मोठे वाटायला लागतील, कोकणाचं रत्न आहे मग या, म्हणून अशा गोष्टी करणं मूर्खपणाचं लक्षण आहे.
अच्छा.
सर, एक हिंदी भाई, उज्ज्वल निकम को विपक्ष के उम्मीदवार जो है विपक्ष के घटक, उन्होंने ऐसा बोला है कि उज्ज्वल निकम को देशद्रोही भी बोला है और जो ताज पे हमला हुआ था उसमें बहुत सारे गंभीर आरोप भी लगे.
सर, एक हिंदी में उज्ज्वल निकम को।
एक बात ख्याल में रखो, उज्ज्वल निकम इस सरकारी वकील बोल के शासन की तरफ से केस लड़ते थे. उन्होंने बहुत सारे देशद्रोही को वो कसाब रहो और कोई रहो, इनको सब बहुत सारे लोगों को फांसी के तख्ते तक ले जाने का काम किया है. इतने एविडेंस जमा करना, उस पर आर्गुमेंट करना, आपने देखा होगा ये देशद्रोही के बाजू से बहुत सारे नामवंत वकील तक खड़े रह चुके, लेकिन उज्ज्वल निकम साहब एक ऐसे डट के रहे हुए वकील है जिन्होंने इनको फांसी के फंदे तक लेके गए. और ऐसे लोगों के ऊपर लांछन लगाना, आरोप लगाना, ये सबसे बड़ा देशद्रोह है. आज वो आदमी Election के लिए खड़ा है, उसे कुछ नाम की जरूरत नहीं है, नाम उनका देश में बड़ा है. आज Maharashtra में नहीं, देश में उनका नाम लिया जाता है. वो आदमी आज खड़ा है तो उसको सपोर्ट करने के बजाय उसको डिमोरलाइज करने का काम जो कर रहे हैं, मेरे ख्याल से वो उनको पश्चाताप जरूर होगा. हमें तो लगता है कि ऐसे कुछ जो लोग आते हैं, राजकारण में आना चाहते हैं या तो देश के सेवा करना चाहते हैं, तो उनको सबने सपोर्ट करना चाहिए.
शिंदे फडणवीस यांच्या काळामध्ये उद्योग राज्याबाहेर गेले आहेत असे विनायक राऊत म्हटले.
विनायक राऊतला आता नवीन नवीन शोध लागायला सुरुवात झालेली आहे. निवडणुकीच्या काळामध्ये उद्योगधंदे बाहेर गेले, त्यांचे नेते निवडणुकीच्या काळामध्ये म्हणतात मुंबई Maharashtra पासून तोडणार आहेत.
ते पाहिजे आपलं पाहिजे.
हे जुमलेबाजीचे जे डायलॉग आहेत हे दरवेळेला या उबाठा गटाच्या लोकांनी केलेले आहेत, म्हणून याच्याकडे आम्ही गांभीर्यानं पाहत नाही.
आता माझी सटकली, आता तुमची सटकवणार असे उद्धव ठाकरे काल धाराशिवच्या सभेमध्ये म्हणाले.
<laughs> उद्धव ठाकरे साहेबांची सटकली हाच एक मोठा डायलॉग होता.
अंबादास दानवे म्हणले की तुम्ही काल सुनता खैरेंची करण्याचा विषय बोलला होता, त्यावरती अंबादास दानवे म्हणले की या सगळ्यांची वैचारिक सुनता झालेली आहे.
घेतलेली ना लाईव्ह घेतली का? हॅलो, तुम्ही घेतलेली का लाईव्ह संजय शिरसाटांची?
वैचारिक जरी सुनता झाली असेल तर ते ठीक आहे, पण ऍक्च्युली सुनता तुमची होते याच्यावर तुम्ही थोडं लक्ष द्या.
रेकॉर्ड चालू आहे ना पण?
Okay sir.
Yes.
भाजपच्या ज्येष्ठ नेत्या सुमित्रा.